नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट मैदान, महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट मैदान, राशी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे दिनांक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार दुपारी तीन वाजता एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. निमित्त आहे युवा नेते माननीय श्री विक्रमसिंह राजे भोसले, एक दिलदार मनाचा राजा माणूस, यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे. बघण्यासारखं मैदान घेतलेलं आहे. एक विशेष उल्लेख, महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशा कुस्त्या घेतलेल्या. नंबर एक ला कुस्ती घेतलेली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान, इंडियन आर्मीचा पैलवान, विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, गंगा आर्मीचा पैलवान. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान रोहित मोडळे, राशीनचा पैलवान, एक चपळ चित्ता शिवरामदादा तालीम विरुद्ध पैलवान विजय बिचुकले, गंगावेस तालीम कोल्हापूर अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली हनुमंतपुरी, आपल्या वजन गटामध्ये अनेक वेळेला सुवर्णपदक मिळवणारा पैलवान शिवरामदादा तालीम विरुद्ध श्रीमंत भोसले, इचलकरंजीला सरावाला अत्यंत लढाऊ पैलवान तो सुद्धा फार चांगली कुस्ती घेतलेली. त्यानंतर मोईन पटेल, छत्रपती शिवराय शाळा कुर्डवाडीला सरावाला विरुद्ध पैलवान भूषण माळकर, इचलकरंजी. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान भैया धुमाळ कंदा विरुद्ध श्रीपाद ढेकळे, कुर्डवाडी. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान हनुमंत काळे कंदार विरुद्ध पैलवान लक्ष्मण पाटील, कुर्डवाडी. त्यानंतर पैलवान संदीप शिपकुले, पुणे, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पदकाचे मानकरी आहेत. आणि अनिल कचरे, मार्कड आखाडा इंदापूर, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान गौरव सौताडे, कंदरला सरावाला आहे, राशीन जवळचा पैलवान सौताडे वस्तीचा विरुद्ध प्रसाद ससाने, कुर्डवाडी, अत्यंत लढाऊ पैलवान तो सुद्धा. त्यानंतर प्रसाद दंडे पैलवान, राशीन देशमुखवाडीचा सुपुत्र, कंदरला सरावाला, लढाऊ पैलवान तो सुद्धा, विरुद्ध पैलवान पारस कुमटाळे, इचलकरंजीला सरावाला, अत्यंत तुफानी कुस्ती. तर भैया जानबरे, महाराज चॅम्पियन आहे, राशीनचा पैलवान आहे, इचलकरंजीला सरावाला पैलवान अनिल गोयकर हळगावचा पैलवान. त्यानंतर ना कुस्ती घेतलेली पैलवान रावसाहेब मोडळे राशीन विरुद्ध पैलवान अनिकेत पवार वाशिंबे. बालाजी काळे राशीन विरुद्ध सुजित करगळ हळगाव. पवन बेंद्रे राशीन विरुद्ध पैलवान बिरू वीरकर कर्जत. त्यानंतर ना खाली लहान कुस्त्या सगळ्यात चांगल्या घेतलेल्या आहेत. तर ऋतुराज जानवरे लढाऊ पैलवान, पण टक्कर आहे समाधान कोरे बरोबर. पण दर्शन अंबगरे विरुद्ध पैलवान आतिफ सिंग. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान श्रेयश जाधव करपडी, शुभम मासाळ कंदार, हर्षद काळे परिटवाडी, सोहम कदम भिगवण, महावीर सिंग भिगवण विरुद्ध पृथ्वीराज शिंदे कंधार, समद सय्यद भिगवण विरुद्ध विजय कोळेकर कंधार, विकी गायकवाड विरुद्ध स्वराज जगदाळे बघण्यासारखी कुस्ती घेतली. आणि शिवम फडतरे हुजब बक्षी ती कुस्ती अत्यंत चांगली घेतलेली, बघण्यासारखी घेतली. खाली कुस्त्या चांगल्या जोडलेल्या आहेत, बघण्यासारख्या जोडलेल्या आहेत संयोजन कमिटीना, त्यामुळं फिरवून कुस्ती कुणाचीही लावली जाणार नाही याची नोंद घ्यावी सर्व पैलवानांनी. सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती, उत्साह मूर्ती पैलवान अभिजित दादा कटके, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आणि बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये अनेक पदकं मिळवलेली आहेत असे पैलवान संकेत संजय काळे, आंतरराष्ट्रीय महाविद्यालय महाविद्यालयात श्री सलग तीन वेळेला महाराष्ट्र श्री ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन असे दोन रत्न उपस्थित राहणार आहेत सत्कार मूर्तीमध्ये. अनेक पैलवान येणार आहेत, महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान या मैदानाला हजर राहणार आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी या कुस्ती मैदानाला उपस्थित राहावं हीच विनंती. त्याचबरोबर ठिकाण आहे कैलासवासी शिवाजीराजे राजे भोसले क्रीडा नगरी, भिगवण रोड, पाण्याच्या टाकी जवळ, राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. गुरुवार अठरा नऊ दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता कुस्तीचं मैदान चालवणार आहे. याची सगळ्या पैलवानांनी नोंद घ्यावी. सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या मैदानाला उपस्थित राहावं. आधारस्तंभ माननीय श्री शाहूराजे भोसले, माननीय श्री अजिंक्यराजे भोसले, श्री राहुल राजे भोसले, आयोजक मोडळे वस्ती मित्र परिवार. आपल्याला मोडळे वस्ती मित्र परिवार सगळ्यांना निमंत्रण देत आहे. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या, सगळ्या कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत, मैदानही चांगलं जोडलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी या हीच विनंती करतो. त्यानंतर आपण जुन्या नवीन कुस्त्या पाहत आलेलो आहोत, पाहताय. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
मागच्या काही आठ दहा दिवसापूर्वी तुम्हाला कुस्त्या पाहायला मिळाल्या नाहीत, पंधरा दिवस झालं, त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला चांगला प्रतिसाद दिलेला आहे, फेसबुक पेजला चांगला प्रतिसाद दे- दिलेला आहे, त्यामुळं लवकरात लवकर जुन्या कुस्त्या तुम्हाला दाखवण्याचा माझा मानस असेल. फक्त तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.